ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
शिवजयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या गौरवशाली किल्ले आणि ऐतिहासिक संस्कृतीचे विद्यार्थ्यांना महत्त्व समजावे व अभ्यास व्हावा, पूर्वजांच्या पराक्रमाच्या स्मृती जपाव्यात या हेतूने उल्हासनगर महापालिकेच्या वतीने यंदाच्या वर्षी गड किल्ले बांधणी स्पर्धेचे आयोजन जिजामाता उद्यानात करण्यात आले आहे. विशेष म्हणजे उल्हासनगर महापालिकेच्या वतीने या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. यात विद्यार्थ्यांनी शिवनेरी किल्ला, लोहगड, पन्हाळा, रायगड अशा विविध किल्ले या ठिकाणी साकारले आहेत. आज महापालिका उपायुक्त सुभाष जाधव यांनी किल्ल्यांना भेट देऊन विद्यार्थ्यांकडून माहिती जाणून घेतली. तसेच उत्कृष्ट किल्ला बनवणाऱ्या विद्यार्थ्यांना पारितोषिकं व रोख बक्षीस दिले जाणार आहे. यावेळी किल्ले उभारण्यासाठी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे उपेंद्र परब, जितू गोष्टिक, अल्ताज खान आदींचा सत्कारही करण्यात आला.
झाला आणि कशा बाबतीत आहे?
आज उल्हासनगर महानगरपालिकातर्फे इथं जिजामाता उद्यानामध्ये गड किल्ल्यांची स्पर्धा आपण इथं ठेवली होती. शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 350वा जन्मशताब्दी वर्ष आपण महाराष्ट्र शासनातर्फे आपण जाहीर केलेला आहे. या निमित्तानं आणि आता 19 तारखेला छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंतीसुद्धा आहे. या निमित्तानं आपण ही एक स्पर्धा आणि प्रदर्शन आयोजित केली होती. छोटे छोटे बालक याच्यामध्ये सहभागी होऊन अतिशय सुंदर असे गड किल्ल्याचं निर्मिती केलेली आहे. आपण आता फेरफटका मारला, शिवनेरी, रायगड, राजगड, प्रतापगड, सिंहगड, लोहगड असे विविध किल्ले त्यांनी अगदी हुबेहूब अभ्यास करून त्याप्रमाणेच त्यांनी बनवलेलं आहे. आणि इतकंच नव्हे तर त्या विद्यार्थ्यांना विचारलं असता त्या विद्यार्थ्यांनी त्याचा इतिहास आणि त्या किल्ल्याचं वैशिष्ट्यसुद्धा अतिशय सुंदरपणे सांगितलेलं आहे. आजकाल मोबाईलच्या जमान्यामध्ये मुलांना हा नाद आणि याचा इतिहासाची जाणीव असणं ही खूप चांगली बाब आहे आणि काळाची गरज आहे. आपण आधुनिक काळामध्ये ह्या गोष्टी विसरत पडत चाललेला आहे. म्हणून विद्यार्थ्यांमध्ये हे सुप्त गुणांना वाव मिळावा आणि छत्रपती शिवाजी महाराजाचं पूर्ण जीवनावर त्यांच्या किल्ल्यांवरचा अभ्याससुद्धा व्हावा ही या संकल्पना होती माननीय आयुक्त अजित शेख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या संकल्पनेतून आपण हे प्रदर्शन आणि ठेवलेलं होतं आणि अतिशय छान वाटलेलं आहे की खूप सुंदर या विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. विद्यार्थ्यांचं अभिनंदन.
सर, तुम्ही पालिकेतर्फे या विद्यार्थ्यांना मानचिन्ह पण दिलेले आहेत, त्या संदर्भात थोडीशी माहिती द्या.
त्यांना अतिशय सुंदर किल्ले केलेले आहेत. त्यांचा सन्मान आणि त्यांना प्रेरणा आणि त्यांचा उत्साह वाढवण्याकरता आणि त्यांच्यामध्ये ह्याच प्रकारचे ऐतिहासिक वारसा जपण्याकरिता जी जागृती निर्माण होईल ती वृद्धिंगत होण्याकरिता आम्ही त्यांना पुरस्काराने आणि सन्मान चिन्हाने आम्ही त्यांना सन्मानित केलेलं आहे.
350 वर्ष जे शिवराज्याभिषेक सोहळ्याला पूर्ण झाली, त्या अनुषंगाने म्हणजे महाराष्ट्र शासनाने सांगितलेलं की पूर्ण हे वर्ष अतिउत्साहात साजरं करा. त्या अनुषंगाने आम्ही आयुक्तांशी पाठपुरावा केला होता की बाबा एक उल्हासनगरमध्ये शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यांचं एक प्रदर्शन व्हावं, कॉम्पिटिशन व्हावं. त्या अनुषंगाने आयुक्त साहेबांनी प्रदर्शन घेण्यामध्ये खूप आम्हाला सहयोग केला आणि आयुक्त साहेबांनी प्रदर्शन घेण्यासाठी आम्हाला मान्यता दिली आणि उल्हासनगर महानगरपालिका प्रशासन यांच्या वतीने या उल्हासनगर शहरामध्ये मराठा विभाग 32 जिजामाता उद्यानाच्या शेजारी आम्ही इथे हे गड किल्ल्यांचं प्रदर्शनाचं आयोजन केलं आहे. तर तुमच्या मार्फत मी सर्व उल्हासनगर शहरातील विद्यार्थ्यांना, नागरिकांना विनंती करतो, आवाहन करतो की यांनी ह्या गड किल्ल्याच्या प्रदर्शनाला अवश्य भेट द्या. म्हणजे जे आमच्या बाळगोपाळांनी ते गड किल्ले बनवलेत त्यांना एक प्रोत्साहन त्यांना भेट देऊन त्यांच्यावरती अभिनंदनाचा वर्षाव करावा.
Akash Sahane, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.